इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथील न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापकानं शिक्षक आणि विद्यार्थिनींच्या नात्याला काळीमा फासलाय. 13 वर्षांच्या विद्यार्थिनीवर मुख्याध्यापकानंच बलात्कार केल्याची घटना घडली आहे. टाकेद येथे घडली आहे. जोशी नामक वर्ग शिक्षकानंच विद्यार्थिनीला मुख्याध्यापकाच्या घरी पाठविल्याची प्राथमिक माहिती सूत्रांनी दिली आहे. तर या प्रकरणामध्ये मुख्याध्यापक साबळे आणि वर्ग शिक्षक जोशी या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं असून घोटी पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
सर, नेमकी काय घटना घडली?
घोटी पोलीस स्टेशन अंतर्गत म्हणजे इगतपुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका शाळेतील अल्पवयीन मुलीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने काल दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास तिला दुसऱ्या एका शिक्षकाच्या मदतीनं घरी बोलावून घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि ती घटना संबंधित मुलीनं तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि त्यानंतर मैत्रिणीनं त्यांच्या पालकाला सांगितल्यानंतर ती घटना पालकांनी त्या मुलीच्या आजीला सांगितली आणि नंतर मग ही गोष्ट माहीत झाल्यानंतर आजी आणि तिचे काही नातेवाईक त्या मुलीला घेऊन सकाळी पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि मुलीच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर 58/2025 भारतीय कायदा कलम 64, 65, 75 आणि पोक्सो ॲक्ट कलम 4, 8, 12 यांच्यासह दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास स्वतः या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री विनोद पाटील हे करत आहेत आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वीच यातील जे दोन्ही आरोपी आहेत या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. आता त्यांची रीतसर वैद्यकीय तपासणी करून वगैरे त्यांना अटक करण्यात येईल.
पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी कवटे, हवालदार सतीश शेलार, निलेश साबळे, बबन शिंदे आणि श्रीकांत दोंदे संबंधित प्रकरणाचा तपास करत आहेत. Disha news bureau, Nashik.